दीनदयाळ सहकारी प्रत्यय संस्था मर्यादित, चितारोळी यांच्या वतीने एकात्म मानव दर्शनाचे प्रणेते पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त एका विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. महाल येथील पंडित बच्छराज व्यास चौकातील संस्थेच्या सभागृहात बुधवारी अकरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजता हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ विचारवंत श्री दिलीपजी देवधर यांनी प्रमुख वक्ता म्हणून पंडितजींच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सनदी लेखपाल श्री देवेंद्रजी इंदुरकर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थापक श्रीपाद रिसालदार, अध्यक्ष प्रफुल्ल पाठक आणि उपाध्यक्ष निरंजन रिसालवार यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे नेटके संचालन किरण बेलूरकर, विलास त्रिवेदी, राजाभाऊ रुद्र, सुधीर अभ्यंकर, किशोर बिर्ला, दिनेश लोखंडे, विकास बंडेवार, सौरभ महाकारकर आणि शीला मुसळे टोंगे यांनी केले. यावेळी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या विचारांची प्रासंगिकता आणि त्यांचे समाजकार्यातील योगदान यावर मान्यवरांनी मौलिक विचार मांडले.
प्रदेशात असताना मोदीजींनी, तुम्ही क्रॉस चेक करून घ्या, मोहनजीला एक रिक्वेस्ट केली होती खाजगीमध्ये, श्रीपादजी क्रॉस चेक करा तुम्ही, मला तुम्हाला सर्वांना चान्स आहे. ती रिक्वेस्ट अशी होती की संघाच्या पद्धतीप्रमाणे मी सीएम झाल्यावर, आता मी प्रचारक नाही, पण माझी तुम्हाला लहानशी विनंती आहे की मी आता पंतप्रधान झालोय होतोय, माझं प्रचारकत्व हिरावून घेऊ नका.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.